तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
सहकार क्षेत्रातील संस्थांनी श्री सिद्धेश्वर सोसायटीचा आदर्श घ्यावा, आमदार प्रकाश हुक्केरी. अहवाल सालात संस्थेस दोन कोटी सव्वीस लाख साठ हजार नफा. बोरगाव येथे माजी जिल्हा परिषद सदस्य तथा चिकोडी जिल्हा काँग्रेस उपाध्यक्ष अण्णासाहेब हावले यांच्या पुढाकाराने स्थापन झालेल्या बोरगाव येथील श्री सिद्धेश्वर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचा चालू आर्थिक वर्षात दोन कोटी सव्वीस लाख साठ हजार सातशे चौतीस रुपये इतका निव्वळ नफा झाला असून तळागाळातील लोकांपर्यंत आर्थिक सेवा करत आजवर जनसामान्यांच्या मनामध्ये या संस्थेने आदर निर्माण केला आहे. त्यामुळे ही संस्था जिल्ह्यात सहकार क्षेत्रातील एक आदर्श संस्था आहे, असं मत शिक्षक मतदारसंघाचे आमदार प्रकाश हुक्केरी यांनी मांडले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लक्ष्मणराव चिंगळे हे होते. पुढे बोलताना आमदार प्रकाश हुक्केरी म्हणाले की, सहकार महर्षी अण्णासाहेब हावले यांच्या पुढाकाराने बोरगावसारख्या ग्रामीण भागात श्री सिद्धेश्वर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची स्थापना एकोणीसशे नव्याण्णव साली केली. सभासदांचा संस्थेवर असलेला विश्वास व प्रामाणिक व्यवहार, संचालक मंडळाची काटकसर व सेवक वर्गाचा निस्वार्थी कामकाजामुळेच संस्थेने अल्पावधीत प्रगती करत सहकार क्षेत्रात संपूर्ण राज्यात गरुड भरारी घेतली आहे, असंही शेवटी प्रकाश हुक्केरी यांनी सांगून शुभेच्छा दिल्या.
ಅಣ್ಣಾ ಸಾಹೇಬ್ ಹವಲೆ ಅವರು ಸ್ಥಾಪನೆ ಮಾಡಿ ಇಲ್ಲಿವರೆಗೆ ಸಂಸ್ಥೆಯನ್ನು ಒಂದು ವಿಕಾಸಕ್ಕೆ ಹೋಗಿದ್ದು ಯಾರಪ್ಪ ಅಂತಂದ್ರೆ ಅಣ್ಣಾ ಸಾಹೇಬ್ ಹವಲೆ ಅವರು. ನಾನು ಕಳೆದ ಸಲ ಇಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ನಿ. ಸುಮಾರು ಏಳು ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ಖರ್ಚು ಖರ್ಚು ಮಾಡಿ ಒಂದು ಸಂಸ್ಥೆಗೆ ಒಂದು ಸ್ವಂತ ಬಿಲ್ಡಿಂಗನ್ನು ಮಾಡಿದ್ದ ಯಾರಪ್ಪ ಅಂತಂದ್ರೆ ಅಣ್ಣಾ ಸಾಹೇಬ್ ಹವಲೆ ಅವರು. ಈ ವರ್ಷ ಎರಡು ಕೋಟಿ ಇಪ್ಪತ್ತಾರು ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಲಾಭ ಮಾಡಿ ಇವತ್ತು ಸಭಾ ಸದಸ್ಯರಿಗೆ ತಮ್ಮ ಮತ್ತು ಎಲ್ಲ ಆಡಳಿತ ಮಂಡಳಿಯ ಸಾಮ ಸಮರ್ಥ ಸಾಮರ್ಥ್ಯ ಏನು ಐತೆ ಅನ್ನೋದು ನಿಮ್ಗೆಲ್ಲರಿಗೂ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ಸಂಸ್ಥೆ ನಡಿಬೇಕು, ಚೆನ್ನಾಗಿ ನಡಿಬೇಕು. ಈಗಿನ ಕಾಲದಾಗ ಸಂಸ್ಥೆ ಚೆನ್ನಾಗಿ ನಡೆದ್ರೆ ಮಾತ್ರ ಸಭಾಸದರು ಆ ಸಂಸ್ಥೆಗೆ ಮಾನ್ಯತೆ ಕೊಡ್ತಾರೆ, ಎಲ್ಲರೂ ಕೊಡಂಗಿಲ್ಲ. ಯಾಕಂದ್ರೆ ಈ ಭಾಗದ ಸಾಕಷ್ಟು ನಾನು ಕೂಡ ಮೂರು ಸರಿ ನಾಲ್ಕು ಸರಿ ಭಾಗದ ಎಮ್ ಎಲ್ ಎ ಆಗಿ ಭಾಗದ ಕೆಲಸ ಮಾಡಿದೆ ನಾನು.
यावेळी माजी आमदार सुभाष जोशी, बुडा अध्यक्ष लक्ष्मण चिंगळे यांनी मनोगत व्यक्त केलं. संस्थेच्या अहवाल सालात एकूण तीन हजार सहाशे छप्पन सभासद असून भागभांडवल एक कोटी एकोणपन्नास लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे रुपये आहे. संस्थेचा तेरा कोटी पस्तीस लाख ब्याऐंशी हजार दोनशे बावन्न रुपये निधी आहे. शिवाय संस्थेची एक्क्याऐंशी कोटी नऊ लाख पंचावन्न हजार सातशे पंच्याण्णव रुपये इतकी गुंतवणूक असून शिवाय संस्थेने एकशे छत्तीस कोटी शहात्तर लाख दहा हजार दोनशे ब्याऐंशी रुपये इतक्या अवाढव्य ठेवीवर एकसष्ट कोटी चौऱ्याऐंशी लाख पंचेचाळीस हजार सातशे सत्त्याण्णव रुपये इतके मुबलक कर्ज देऊन अहवाल सालात दोन कोटी सव्वीस लाख साठ हजार सातशे तेहतीस रुपये इतका निव्वळ नफा मिळवला असल्याचे संस्थापक चेअरमन अण्णासाहेब हावले यांनी अहवाल वाचनात सांगितलं. सहप्रधान व्यवस्थापक सी एस पाटील यांनी संस्थेच्या अंदाज ताळेबंद पत्रकाचं वाचन केलं. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक राजू खिचडे यांनी केलं. संस्थेने सामाजिक बांधिलकी जोपासत मयत सभासदांना अडीच हजार मदत अंत्यसंस्कार निधी देते. शालेय विद्यार्थ्यांना मोफत नोटबुक वितरण करत अन्य सार्वजनिक उपक्रम राबवले आहेत. सध्या संस्थेच्या मुख्य शाखेव्यतिरिक्त विविध ठिकाणी सतरा शाखा असून त्या सर्व शाखा संगणकीकृत असून आर्थिक प्रगतीत आहेत. त्यामुळे पुढे लवकरच पंचक्रोशीत शेतकऱ्यांच्या मागणीनुसार आवश्यक ठिकाणी संस्थेच्या अजून शाखा उभा करण्याचा मानस संस्था चालकांचा असल्याचे चेअरमन अण्णासाहेब हावले यांनी सांगितलं.
ಪಾರದರ್ಶಕ ಹಾಗೂ ಸೇವಾ ಮನೋಭಾವನೆಯಿಂದ ಕಾರ್ಯನಿರ್ವ ನಿರ್ವಹಿಸುತ್ತಿದ್ದಾರೆ. ತಮ್ಮ ಹಾಗೂ ಸ್ವಚ್ಛ ವ್ಯವಹಾರ, ಸಾಮಾನ್ಯ ಜನರ ಹಣದ ಸುರಕ್ಷತೆ ಮತ್ತು ಬಡ ಮತ್ತು ಸಾಮಾನ್ಯ ಜನರಿಗೆ ಆರ್ಥಿಕ ಸಹಾಯ ಮಾಡುವುದೇ ನಮ್ಮ ಉದ್ದೇಶ. ಗ್ರಾಹಕರಿಗೆ ಅತ್ಯುನ್ನತ ಸೇವೆ ನೀಡಲೆಂದೇ ಆಧುನಿಕ ತಂತ್ರಜ್ಞಾನವನ್ನು ಪ್ರಾರಂಭಿಸಲಾಗಿದೆ. ಠೇವುದಾರರ ವಿಶ್ವಾಸ ವಿಶ್ವಾಸದಿಂದ ಸಂಘದ ಆರ್ಥಿಕ ಸ್ಥೈರ್ಯ ಮತ್ತು ಸದೃಢತೆ ಕಾಯ್ದುಕೊಂಡು ಪ್ರಗತಿ ಪಥದತ್ತ ಮುನ್ನಡೆದಿದೆ. ಇದನ್ನು ಈ ಕೆಳಗಿನ ಈ ಕೆಳಗೆ ಉಲ್ಲೇಖಿಸಲಾಗಿದೆ. ಸದಸ್ಯರು ಮೂವತ್ತೊಂದು ಮೂರು ಇಪ್ಪತ್ತೈದಕ್ಕೆ ವರ್ಷದ ಕೊನೆಗೆ ಮೂರು ಸಾವಿರದ ಆರುನೂರ ಐವತ್ತಾರು ಸದಸ್ಯ ರೂಪಾಯಿ ಒಂದು ಕೋಟಿ ತೊಂಬತ್ಮೂರು ಲಕ್ಷ ಮೂವತ್ತೆಂಟು ಸಾವಿರದ ನಾಲ್ಕುನೂರ ಮೂವತ್ತಾರರಷ್ಟು ಹೆಚ್ಚಳವಾಗಿದೆ. ಠೇವುಗಳು ವರದಿ ವರ್ಷದಲ್ಲಿ ಒಟ್ಟು ಠೇವುಗಳು ರೂಪಾಯಿ ಒಂದು ನೂರ ಮೂವತ್ತಾರು ಕೋಟಿ ಎಪ್ಪತ್ತಾರು ಲಕ್ಷ ಹತ್ತು ಸಾವಿರ ಎರಡುನೂರ.
सभेस उपाध्यक्ष सुकुमार चिपरे, शिवाजी माळी, अरुण देसाई, ॲडव्होकेट संतोष चौगुले, टी आर पाटील, महावीर पाटील, सुरेंद्र पाटील, विद्याधर अमननवर, शिवाप्पा माळके, बाळाराम खोत, अण्णासाहेब मालगावे, अनुज हावले, प्रकाश गुळगुळे, रामचंद्र फिरगणनवर, बाबासाहेब बंकापुरे, सुभाष गोरवाडे, विजयकुमार शिंगे, भाऊसाहेब पाटील, रशीद मोमीन, संजय जंगटे, शीतल मगदूम यांच्यासह अन्य मान्यवर, सभासद, कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.